नमस्कार. आता रिया ही मीराला बाजारात भेटते. रियाची अवस्था खूप वाईट झालेली असते. तेव्हा मीरा रियाला म्हणते, अगं रिया, काही तुझी अवस्था करून घेतलीस तू, किती स्वतःला त्रास करून घेतेस. रिया म्हणते, वहिनी मी काय करू, मी तर रवीशिवाय राहूच शकत नाही. रवी आणि मी आम्ही दोघांनी एकत्र संसाराची स्वप्न रंगवली होती. जर रवी मला भेटला नाही तर मी कोणत्याच मुलाशी लग्न करू शकत नाही. रवी हवा आहे म्हणजे मला हवा आहे, नाहीतर मी स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन. तेव्हा मीरा म्हणते, रिया काही काय बोलतेस, अगं हे बोलणं शोभतं का तुला? स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन म्हणजे जीव काही एवढा स्वस्त आहे का? अगं एवढं सुंदर आयुष्य भेटलं आहे, ते छान जग ना. तेव्हा रिया म्हणते, वहिनी पण कसं, रवीशिवाय मी माझ्या आयुष्याचे स्वप्नसुद्धा रंगवू शकत नाही. मला रवी आणि मी एकत्र स्वप्न रंगवायचे आहे, संसार करायचा आहे. तेव्हा लगेच रिया रडते, भावूक होते आणि मीराला मिठी मारते. मीराला रियाबद्दल खूपच वाईट वाटतं. रिया निघून जाते. मीरा घरी येते. घरी आल्यावर नुसतं मीराच्या मनात रियाचेच विचार चालू असतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रिया घरी येते रवीला भेटायला. आता रिया दारात उभी असते आणि समोरून सत्या येतो. सत्या म्हणतो, तू इथे कशाला आली आहेस? आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून चालती हो, तुझा आणि आमचा काही संबंध नाही आहे. तेव्हा रिया म्हणते, सत्या दादा प्लीज प्लीज एकदा ऐकून घ्या, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, पण आम्हाला तुझ्याशी आमच्या घरातल्या कोणालाही तुझ्याशी बोलायचं नाही आहे, त्यामुळे तू इथून निघून जा. आता घरातले सर्वजण तिथे येतात. तेव्हा रवी म्हणतो, सत्या दादा, मीरावनी, आई, पप्पा सगळ्यांनाच मी सांगतोय की मी रियाशिवाय नाही जगू शकत. माझं रियावर खूप प्रेम आहे. आम्ही एकत्र आयुष्याच्या संसाराची स्वप्न रंगवली आहेत. आम्हाला एकत्र संसार करायचा आहे, एकत्र राहायचं आहे. आम्ही दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत, नाही जगू शकत. आणि दुसरा कोणत्याही मुलीचा किंवा रिया कोणत्याही मुलाचा विचार नाही करू शकत. ते ऐकून निरूपा आणि सुधाकरला धक्का बसतो. आता देविका पुढे येते आणि रियाला म्हणते, काय गे, तू आमच्या रवी भाऊजींना नादाला लावतेस काय? त्यांना त्रास देतेस मुद्दाम? बघा मी तुझी पोलिसात तक्रार करेन. निघ आताच्या आत्ता इथून. तुझी लायकी आहे का आमच्या रवी भाऊजींशी लग्न करण्याची? चल निघ इथून, आमच्या रवी भाऊजींना फसवतेस, मूर्ख मुलगी कुठली. काही गरज नाही आहे आमच्या इथे यायची, चालती हो बघू. आणि देविका रियाला ढकलून देते. तेवढ्यात मीरा जाऊन देविकाला पकडते आणि देविकाच्या हाताला धरून तिच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तू असं रियाशी नाही वागू शकत. रियाचं आणि रवी भाऊजींचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे आपल्याला त्या दोघांचं लग्न लावून द्यावंच लागेल. निरूपा पुढे त्याने म्हणते, ए पनवती, डबल पनवती, तुझं डोकं फिरलंय का? ही मुलगी मी माझ्या घरची सून कधीच करू शकत नाही. तेव्हा मीरा म्हणते, तुम्हाला करून घ्यावी लागेल, कारण रवी भाऊजींचं तिच्यावर प्रेम आहे.
तेव्हा निरुपा म्हणते, तू कोण आहेस गं माझ्या रवीच्या आयुष्याचा निर्णय घेणारी? त्याची आई, त्याचे वडील जिवंत आहेत अजून. आम्ही आमच्या मुलाच्या आयुष्याचे निर्णय घेऊ, तू यामध्ये पडू नकोस, कळलं ना? तू तुझा निर्णय घेतला आहेस ना तुझ्या आयुष्याचा, तेवढा बास आहे. माझ्या मुलाच्या आयुष्याचा निर्णय तू घेऊ नकोस. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू तू शांत बस. मीरा म्हणते, नाही, मी कसं शांत बसू? रवी भाऊजी माझेसुद्धा कोणीतरी राखतात, ते माझे दीर आहेत. माझ्या दीराच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मला मध्ये बोलावंच लागेल. आता मीरा काही ऐकायला तयार नसते. तर आता निरुपा, सुधाकर गायकवाड, घरातले सगळे रवी आणि रियाच्या लग्नाला तयार होतील का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.